धुळे तालुक्यातील वलवाडी गावात भारतीय सैन्यात कार्यरत असलेल्या कपिल बागुल याने त्याची पत्नी शारदा बागुल हिची हत्या केल्याचा गंभीर आरोप शारदेच्या नातेवाईकांनी केला आहे. कपिलने मध्यरात्री शारदावर कथितपणे मारहाण केली आणि तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तो मुलगा चैतन्य आणि मुलगी चारवी यांना नातेवाईकांकडे पाठवून दिले. कपिल बागुलने शारदेचा मृत्यू झाल्याचं भाऊला फोन करून सांगितले आणि अंत्यसंस्काराची तयारी केली होती. मात्र शारदेचे माहेरचे लोक वेळेवर पोहोचल्याने अंत्यसंस्कार रोखण्यात आले. पोलिसांना माहिती देताच तपास सुरू करण्यात आला. कपिल आणि शारदाचा विवाह दोन हजार दहा साली झाला होता. गेल्या वर्षीच जळगाव महिला आयोगाकडे छळाची तक्रार दाखल झाली होती, पण ती गांभीर्याने घेतली गेली नाही असा आरोप नातेवाईकांनी केला. कपिल बागुल याने मागील वर्षभर दोन लाख रुपयांची मागणी करत शारदेचा मानसिक छळ केल्याचंही सांगण्यात आले आहे. घटनेनंतर कपिल बागुल धुळे शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल झाला असून तो नाटक करत असल्याचा आरोप शारदेच्या भावाने केला आहे. पोलिसांनी त्वरित अटक करावी आणि मुलांची स्वाधीनता शारदेच्या वडिलांकडे द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून उपविभागीय पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत.
आणि त्यांनी आघारी टाकी दिली, त्यांनी चितेल होतं ताई मरावा आणि मी सुखणं राहावा आणि त्याला सुखणं राहू देणार नाही. चार वर्षापासून पोर त्रास भोगत होती, ती घरात सांगत नाही होती, हा कोणाला सांगत नाही होती. ती लढून लढून तिच्या त्या आई राहिली असती ते एवढं कंडिशन राहिलं असतं नाही. तिच्या मागे गण होता पण तिने सांगितलं नाही.
ओके. आणि काय घटना झाली?
साहेबराव राघो महाजन, राहणार वडगाव.
हं.
आज एकोणतीस तारखेला माझ्या भावा मोठ्या भावाची मुलगी सौ शारदा कपिल बागुल हिला अकस्मात मृत्यू दाखवण्यात येतो आहे. तिला मारहाण झाली आहे आणि तिला अगोदरपासूनच छळ करण्यात येत होता. त्याच्यामुळे त्यांनी पैशांची वेळोवेळी मागणी आणि तिला शारीरिक छळ करून मारण्यात आलं आणि मारून त्यांनी पाच वाजता फोन केला की सिरियस आहे बुवा, आणि साडेपाचला फोन करतात की डायरेक्ट एक्सपायर झालेली आहे. मग अर्ध्या तासातच असा कुठला आजार होता की तिचा मृत्यू झाला. आणि पण फोन करून सांगतो त्याच्या शालकाला की तू एकटा ये, असं कोणाला सांगू नको बुवा, तू एकटा येऊन इथं भेट, तुझी बहीण वारली, तू छातीवर दगड ठेवून मोठ्या हिमतीने इथं धुळ्याला ये, असं त्यांनी सांगितलं. आता झालेल्या घटनेचं त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कडक सजा कशी करता येईल याचा शासनामार्फत प्रयत्न व्हावा अशी मी आपल्या वतीने सर्वांना विनंती करतो.
तुम्हाला म्हणजे काय घटना झाली इथं?
अरुणा ईश्वर महाजन, बडगाव. शारदा ही माझी ननंदबाई होती.
तिचं जसं लग्न झालं, तो तिच्याशी हा कपिल बागुल हा तिच्याशी चार पाच वर्ष चांगला व्यवस्थित वागला, बोलबाळ होतं तोपर्यंत. पण त्यांनी जेव्हा पुण्याला फ्लॅट घेतला, जागा म्हणजे जागा घेतली, तेव्हापासून तिच्याकडे तो पैशांची मागणी करायचा, तुझ्या बापाकडनं पैसे आणा असं. ती सांगायची माझ्या बापाची कंडिशन नाही द्यायची. तेव्हापासून तो शारदाचा छळ करायला लागला. तेव्हापासून तो छळ चालू केला त्यांनी, तर आता शेवटी त्याने तिला जमिनीमध्ये गाडलं, तेव्हा तो शांत बसला.
अं, लग्न केव्हा झालं त्यांचं? लग्न केव्हा झालं त्यांचं?
दोन हजार दहामध्ये.
त्यांना किती मुलं आहेत?
दोन, एक मुलगी एक मुलगी.
नाव काय त्यांचं?
त्याचं नाव लाडू आहे मुलाचं, आणि तिला तर आम्ही आज चूज म्हणतो मुलीला.
किती वर्षाचे आहे ते?
ती आहे ना दहा वर्षाची, तिसरी मध्ये जाते आणि मुलगा आहे पा सहा वर्षाचा येईल पोरगा.
हो, बोला.
हा, आम्ही मया महिला आयोगला बी अ, केस टाकली होती, मागच्या वर्षी टाकली होती, आणि परत भडगावला पण केस टाकली होती, आणि आमच्याकडे राहिली पण दोन अडीच महिने. त्याच्यानंतर तिला आम्ही बोलून म्हणून व भडगावला पण महिला आयोगला केस टाकली होती, पण त्यावेळेस त्यांनी काही दखल घेतली नाही महिला आयोगवाल्यांनी. त्याच्यामुळे आज आमची पोरगी आमच्या हातातून चालली गेली.
हो.
तेव्हा त्यांनी काही केलं असतं तर आज आमची पोरगी जिवंत राहिली असती.
मिलिटरी ऑफिसला पण लेटर पाठवलेलं होतं, सांगा ना.
तुमची मागणी काय आहे आता?
अहो, मिलिटरी ऑफिसला पण तिला न्याय मिळावा, त्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि तिच्या सासूला पण व्हावी फाशीची
तुमची मागणी काय आहे आता?
सासूला तर
शिक्षा.
सासूचं नाव काय आहे?
आमच्याकडे सोडून जातो.
सासूचं नाव काय आहे?
काय नाव आहे तिनं? नाव बी माहित नाही.
मी राहणार भडगाव. माझ्या बहिणीचा खून झालेला आहे. माझे जे बहिणीचे मिस्टर होते ते इथं होते आर्मीमध्ये, धुळ्याला राहता, धुळ्याचे राहणारे आहेत ते. म छेडखानी करत होते, पैशांची मागणी करत होते, मारहाण केली, असं मर्डर केलं आहे. तसेच एका वर्षापासून मारहाण करत होते मग. आणि आम्ही महिला याच्यात केस बी केली आहे आणि प्लस पोलिसां डिपा पोलीस डिपार्टमेंटने बी केस केली, त्यांच्या ह्याच्यात बी केस केली.
त्यांचं नाव काय आहे आणि ते आता सध्या कुठं न न- ए, होते आर्मीमध्ये?
आर्मीमध्ये आता ते सागरला आहेत सध्या. सहा महिने त्यांची रिटायरमेंटला बाकी आहे. त्यांचं नाव आहे कपिल बाळू बागुल,
ओके.
राहणार धुळ्याचे.
तुमच्या बहिणीला किती मुलं आहेत?
दोन मुलगा आहेत, एक मुलगी एक मुलगा आहे.
ते आता तुमच्या ताब्यात आहे का?
नाही आहे, त्यां त्यांच्याचकडे आहे आता.
ओके.